मुख्यमंत्री मनोहर परिकराची भलायकी इबाडत चल्ल्या आणि दुसरे वटेन परिकार सरकार गेले जाल्यार आमका पर्यायी सरकार घडोवपाक आपोवचे अशी मागणी विरोधी काँग्रेस पक्षान कडेन केल्या तसेच राज्यपालान विधानसभा विसर्जित केली वा हुमकळत दवरली जाल्यार तांना आव्हान देतले अशी शिटकवणी दिल्या शेनवारा सकाळ एके वटेन पर्रिकरची भलायकी इबाडत चल्ल्या हिवावडी पातळत चलिल्ली जाल्यार दुसरे वटेन मडगावा काँग्रेसीचे आमदार आणि पक्षाचे फुडारी मडगावचं आमदार दिगंबर कामतीच्या घराकडेन जमिल्ले मेळिल्ले वेंचणुकांचे उमेदवार थारावपाक पूण बदलतले राजकीय परिस्थितीचे थंय चर्चा झाली विधानसभा विसर्जित वा हुमकळयल्यार ताका आव्हान दिवपाची शिटकावणी राज्यपालाक दिवचे तिने थरहिला था आज दिगंबर ती चर्चा करता आणि कसं करून हेनु इलेक्शन सांगितलं कसे जिंकतले दोन्ही पार्लमेंट इक्सिलेक्शन कसे जिंकतले आम्ही कोण कॅन्डिडेट असा बरं जातो आम्ही कशी चर्चा करतले सो so, गर्नर आम्ही सोदतात सोतात हो सरकार जो असा आपली जी मेजॉरिटी असा ती गमयली असा आणि कसे नवीन आणि कोण लोक कशी ना सपोर्ट एक्सटेंड केला ही माहिती नेझोल्युशन जो प्रेसिडेंट रूल वयचे पहिली काँग्रेस पक्ष आ, आ, जो अजूनही सिंगल लार्जेस्ट पार्टी असा त्याका तुम्ही संधी दिवप स्टेप मार्च पहिली तू आमका एक आपण दी आणि सगळी तयारी आमचे आमच्याकडे मेजॉरिटी असा आम्ही ती प्रूव करतले पण आम्हाला आपोणं दिनासतना जर तुम्ही प्रेझिडेंट रूल जोपास गेलो जे आम्ही विरोध करतले आमची पार्टी एक जबाबदार विरोधी पक्ष यां न्यान आमची जबाबदारी राज्यपालाकडे मागप की तुम्ही सांगा एक्झॅक्टली या सरकाराची परिस्थिती कशी आॉग्रेसीचे आमदार सुभाष शिरोडकर आणि दयानंद सोपटेन राजीनामे दितकीर काँग्रेस अल्पसंख्य जाल्ली पण भाजपाचो आमदार फ्रांसीस डिसोझा भायर पडटकीर ती परत भोवमतात गेली भाजपचे उल्ले फकत तेरा तातूत आता परिकरचे वायट जायत जाल्यार ती पावतली म्हटल्यार छत्तीस विदान विधानसभेत परत अल्पसंख्य आणि 14 आमदारांची काँग्रेस सगळ्यात होडलो पक्ष चान अमचो खबराकार रमेश नाईक राउत